नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे, नागरिक सरकारमध्ये तुमचं स्वागत आहे. लाडक्या बहीण योजनेमध्ये अतिशय मोठी अपडेट आलेली आहे. आता इथून पुढे जर तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता जर ज्या महिलेला हवा असेल त्यांना 100% e-KYC करणं बंधनकारक आहे. ती e-KYC कशी करायची, त्याबद्दल कोणते तुम्हाला कागदपत्र लागणार, याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझी अशा महत्त्वाचे व्हिडिओ सर्वात आधी मिळून जातील. तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेमध्ये आता इथून पुढे पडताळणी करण्याचं कारण काय केले शासनाने की कुठेतरी त्यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आता e-KYC बंधनकारक केले. त्यासाठी तुम्हाला 2 महिन्याचा मुदत कालावधीसुद्धा देण्यात आलेला आहे. तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला e-KYC पूर्ण करायची. तर e-KYC करण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र सरकारची ladakibahin.maharashtra.government.in ह्या वेबसाईटला तुम्हाला व्हिजिट करावं लागेल. तिथे तुम्हाला e-KYC करायची. ती e-KYC कशी करायची, त्यासाठी तुम्हाला कागदपत्र लागणार मित्रांनो, आधार कार्ड, ज्या महिलेच्या नावावर लाडकी बहीण योजना सुरू आहे तिचं स्वतःचं, तसंच त्यांचा स्वतःचा नंबर लागणार आहे, अधिकृत मोबाईल नंबर, आणि त्यांच्या वडिलाचं किंवा त्यांच्या पतीचं तुम्हाला एक आधार कार्ड लागणार आहे. हे मित्रांनो डॉक्युमेंट तुमच्याजवळ असेल तर तुम्हाला 100% घरी बसल्या तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीमध्ये e-KYC करू शकता. मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला दिलेल्या चार्टनुसार तुम्हाला फॉलो करायचं आहे. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी e-KYC कशी करायची, सर्वात आधी तुम्हाला जायचे ladakibahin.maharashtra.government.in ह्या वेबसाईटला व्हिजिट करायची. त्यानंतर तिथे e-KYC banner दिसेल, त्याला तुम्हाला क्लिक करायचे. त्यानंतर लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे तुम्हाला. आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला एक OTP येऊन जाईल, तो OTP तुम्हाला सबमिट करायचा आहे. OTP submit केल्यानंतर तिथं चेक केलं जाईल की तुमची e-KYC आधीच पूर्ण झाली की नाही. जर झाली असेल तर तुमचं तिथंच डन झाले, आणि ज्यांची नसेल जर झाली तर त्यांना पुन्हा आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांक त्यांचा चेक केला जाईल की ते लाभार्थी मंजूर यादीमध्ये आहेत की नाही. एक वेळेस तुमचा आधार क्रमांकावर पुन्हा OTP येईल, तुम्हाला सबमिट ऑप्शन क्लिक करायचे. नंतर e-KYCवर मित्रांनो तुम्हाला पती किंवा तुमच्या वडिलाचा आधार क्रमांक नमूद करून, म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे वडिलाचा किंवा तुमचा असेल त्यांचा, त्यावर तुम्हाला OTP येऊन जाईल. तो OTP तुम्हाला सबमिट करायचा आहे. सबमिट ऑप्शन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जात प्रवर्ग पर्याय निवडायचा शेवटीला. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली काही डिक्लेरेशन करावं लागतं, त्यामध्ये तुमच्या कुटुंब सदस्यामध्ये कुणी नोकरीला आहे की नाही, सरकारी कर्मचारी, राज्य कर्मचारी, मित्रांनो हे असेल तर तुम्हाला हो किंवा नाही हे ऑप्शन दोन्हीपैकी कुठलंही एक सिलेक्ट करायचे. आणि त्याच्यानंतर लास्टला मित्रांनो तुमच्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित व्यक्ती किंवा विवाहित व्यक्ती ह्याला योजनेचा लाभ घेते का, म्हणजे लाडकी बहीण योजना तुमच्या घरात किती जणांना भेटते, हो की नाही, हे नंतर तुम्हाला चेक करून मित्रांनो सबमिट करायचं आहे. आणि फायनली तुम्हाला मेसेज येऊन जाईल, सक्सेस, तुमची e-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली. अतिशय सोपी पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे सुद्धा करू शकतात किंवा तुम्ही जवळच्या CS centre जाऊन सुद्धा करू शकतात. काही अडचण आली तर कमेंटमध्ये सुद्धा मित्रांनो तुम्ही विचारू शकता. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.